निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आत्ताची सर्वात मोठी बातमी, कोल्हापूरचे नूतन aamdar चार्टर्ड विमानाने मुंबईसाठी तातडीने रवाना झालेले आहेत. येत्या दोन दिवसांमध्ये महायुतीचे सरकार स्थापन होणार आहे. तर याच कारणासाठी कोल्हापूरचे जे नूतन aamdar आहेत ते विमानाने मुंबईसाठी रवाना होत आहेत. तुम्ही बघू शकता आर के न्यूजच्या माध्यमातून. आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.